jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी संघटना व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नेवासे ते श्रीरामपूर ट्रॅक्टर ट्रॉली रॅली काढण्यात आली. 100हून अधिक ट्रॅक्टर यात सहभागी झाले होते. रॅली नेवासेहून श्रीरामपूर येथे दुपारी 2:30च्या सुमारास दाखल झाली. यावेळी बाजार समितीजवळ रॅली अडविल्याने पोलिसांबरोबर शेतकऱ्यांची बाचाबाची झाली. नंतर रॅली मुख्य रस्ता शिवाजी रस्ता मार्गे प्रांताधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर प्रांताधिकारी किरण सावंत यांनी निवेदन स्वीकारलं आहे. कौटुंबिक वादातून व पतीवर संशय घेतल्याच्या कारणावरून राहुरी खुर्द येथे पतीने पत्नीला फाशी देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलिसांना पती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जलजीवन मिशनच्या स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अंतर्गत गाळमुक्त धरण, गाळयुक्त व जलयुक्त शिवार या योजनेविषयी ग्रामस्थांमध्ये जनजागृती करण्यासाठी राज्य शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने तयार केलेल्या जलरथास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी हिरवा झेंडा दाखवला आहे. अकोले तालुक्यातील अंबड ग्रामपंचायत कार्यालयावर काल महिलांनी हंडा मोर्चा काढत टाळे ठोकण्याचा प्रयत्न केला. मागील 15 दिवसांपासून पाणी पुरवठा खंडित झाला असून ग्रामपंचायत प्रशासनाकडून कुठल्याही उपाययोजना होत नसल्याचा आरोप यावेळी महिलांनी केला आहे. श्रीरामपूर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा योजनेसाठी मंजूर अमृत फेज 2 या कामांना काल नगर विकास विभाग व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासकीय मान्यता दिली आहे. याबाबत लवकर शासन निर्णय जाहीर होणार असल्याची माहिती आमदार लहू कानडे यांनी दिली आहे. नगर परिषदेच्या पाणी पुरवठा योजनेसाठी अमृत फेज 2च्या पूर्वीच मंजूर झालेल्या या कामांच्या DPRला जानेवारी 2023 मध्ये 178 कोटी रुपये तांत्रिक मान्यता मिळाली होती. तेव्हापासून कानडे सातत्याने मंजुरीसाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे प्रयत्न करीत होते. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. नाशिक, पुणे आणि ahmednagar या जिल्ह्यातील लाखो लोकांच्या आयुष्यावर प्रभाव टाकणाऱ्या Pune Nashik semi high speed railway मार्गाचा मुद्दा आमदार सत्यजित तांबे यांनी लावून धरला आहे. हा मार्ग पूर्वनियोजन आराखड्याप्रमाणेच व्हावा यासाठी त्यांनी कंबर कसली आहे. या रेल्वे मार्गावर येणाऱ्या सर्वच विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींना पत्र लिहित आमदार तांबे यांनी त्यांनाही मागणीसाठी आवाज उठवण्याची विनंती केली आहे.
जामखेड तालुक्यात यावर्षी अल्पसा पाऊस झाल्याने आतापासूनच पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तालुक्यातील बहुतांशी तलाव कोरडेठाक पडले असून पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागत आहे. 3 गावांना ट्रॅक्टरद्वारे पाणी पुरवठा सुरू असून विहीर अधिग्रहणासाठी 5 गावांचे 6 प्रस्ताव पंचायत समितीकडे दाखल झाले आहेत. पाण्याबरोबर जनावरांच्या चाऱ्यांचाही प्रश्न गंभीर बनला आहे. नवीन वाळू धोरणात 600 रुपये ब्रास वाळू मिळत असली तरी त्या डेपो व्यवस्थापनाचा भार ग्राहकांच्या माथी टाकण्यात आला आहे. याशिवाय इतर दर पाहता एक ब्रास वाळूला हजारावर पैसे मोजावे लागत असल्याने महसूल विभागातील क्लास 1 अधिकाऱ्यास 2.5 ब्रास वाळूसाठी 5421 रुपये मोजावे लागल्याचे उदाहरण दिसत आहे. बनावट हत्यारे व अवैध दारूची चोरटी वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाल्याने कोळगाव शिवारात बेलवंडी पोलिसांकडून संशयित वाहनाची तपासणी सुरू होती. यामध्ये मोटारसायकलवरील 2 व्यक्तींना थांबवून त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे 5,80,000 रुपयाचा बनावट नोटा आढळून आल्या आहेत. त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच या बनावट नोटांचे कनेक्शन उघड होणार आहे. कोपरगाव येथील एका होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये सर्व धर्म समभाव कार्यक्रमाच्या नावाखाली हिंदू विद्यार्थ्यांना नमाज पठण करण्यास भाग पाडले. या प्रकरणाबाबत हिंदू संघटना संतप्त झाल्या आहेत. त्यांनी निषेध व्यक्त केला असून दरम्यान या प्रकरणी संस्था चालकांनी दिलेल्या तक्रारीवरून मेडिकल कॉलेजच्या महिला प्राचार्यांसह एका कर्मचाऱ्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.